नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार. पुढील P Y Q S T I दोन हजार अकरा, कोकणातील घाटांची रचना उत्तरेकडून दक्षिण दिशेकडे करा. एक थळ कुंभार्ली फोंडा आंबोली, दोन थळ फोंडा कुंभार्ली आंबोली, तीन कुंभार्ली थळ फोंडा आंबोली, चार आंबोली फोंडा कुंभार्ली थळ. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक थळ कुंभार्ली फोंडा आंबोली. पुढील P Y Q P S I दोन हजार अकरा, खालीलपैकी कोणती वस्ती महानगरपालिका नाही? एक नागपूर, दोन भिवंडी, तीन पुणे, चार बुलढाणा. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार बुलढाणा. पुढील P Y Q combine B दोन हजार वीस, तापी पूर्णा खोऱ्यातील नद्यांचा खालीलपैकी कोणता क्रम उत्तरेकडून दक्षिणेकडे बरोबर आहे? एक गिरणा बोरी पांझरा बुराई गोमती, दोन गोमती बुराई पांझरा बोरी गिरणा, तीन गोमती बुराई गिरणा बोरी पांझरा, चार गोमती पांझरा गिरणा बुराई बोरी. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन गोमती बुराई पांझरा बोरी गिरणा. पुढील पी वाय क्यू संयुक्त गट ब दोन हजार एकोणवीस, महाराष्ट्र पठारावरील सर्वात मोठी नदी खोरे कोणती? एक तापी पूर्णा खोरे, दोन गोदावरी खोरे, तीन कृष्णा खोरे, चार भीमा खोरे. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन गोदावरी खोरे. पुढील P Y Q combine B prelims दोन हजार एकवीस, महाराष्ट्रातील कोकण प्रादेशिक विभागामधील मध्य कोकणमध्ये समाविष्ट होणाऱ्या खाड्या कोणत्या? एक देवगड आचरा आणि कर्ली खाडी, दोन राजापुरी बाणकोट आणि केळशी खाडी, तीन धरमतर कालवाल आणि तेरेखोल खाडी, चार डहाणू वसई आणि दतिवरे खाडी. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन राजापुरी बाणकोट आणि केळशी खाडी. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.